youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त लोकनेते रामशेठ ठाकूर अमृत महोत्सव समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कीर्तन महोत्सवाला हरिनामाच्या गजरात, टाळ मृदुंगाच्या निनादात व भक्तिमय वातावरणात भव्य प्रारंभ झाला. खांदा कॉलनीतील सीकेटी महाविद्यालयाच्या मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या या महोत्सवाला पनवेल, उरण, कर्जत, खालापूर परिसरातील हजारो भाविकांनी उपस्थिती लावली. संत परंपरेचा महिमा आणि आध्यात्मिक वारसा जपणाऱ्या या महोत्सवात नामवंत भजन गायक व कीर्तनकारांनी हजेरी लावत भाविकांना भक्तिरसात विलीन केले. या भक्ती पर्वाचा उद्देश केवळ धार्मिक नसून समाजामध्ये सकारात्मक ऊर्जा, संस्कार रुजवण्याचा आहे. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांचे सामाजिक योगदान आणि त्यांची लोकनेते म्हणून असलेली प्रतिमा या निमित्ताने अनेकांनी गौरवली. सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, आध्यात्मिक, सांस्कृतिक क्षेत्रात अग्रगण्य आणि दानशूर व्यक्तिमत्व माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांचा दोन जून रोजी चौऱ्याहत्तरवा वाढदिवस असून ते अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण करीत आहेत. त्या अनुषंगाने वर्षभर विविध समाजोपयोगी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून त्यांचा शुभारंभ संतांच्या वाणीच्या गोडव्याने झाली.
मी रामशेठ ठाकूर आज आपणा सर्वांच्या मध्ये आनंदानं घोषित करतोय की मी चौऱ्याहत्तर वर्ष संपून पंच्याहत्तर वर्षात पदार्पण करत असताना अमृत महोत्सव इथं आमच्या सर्व पनवेलवासियांकडनं, उरणवासियांकडनं साजरा केला जात आहे. तीन दिव दिवस असं हा महाराष्ट्रातील, विशेष करून पनवेल, उरणमधील आणि रायगड जिल्ह्यातील आमच्या सर्व साधू संतांच्या मार्फत अद अतिशय चांगला भावपूर्ण असा सत्कार होत आहे. महाराजांचा सत्कार करणार आहोत, येणाऱ्या प्रत्येक अतिथींचा सत्कार करणार आहोत. त्या दिवसानं आज जो पहिला दिवस आहे त्या पहिल्या दिवशी तर हबप उमेश महाराज ज्येष्ठ परभणी यांचं सुश्राव्य असं कीर्तन होणार आहे. आज कीर्तन, भजन, हरिपाठ हे सगळे कार्यक्रम होणार आहेत, पण एका दिवसाला एक मोठे ब- बाकी तर महाराजांचे आहेतच, कीर्तनकार आहेतच, पण त्याच्या दृष्टीनं आज विशेष करून उमेश महाराज दशते परभणी यांचं कीर्तन होणार आहे. तर उद्या पुन्हा ह्याच वेळेला आपल्याला इथं जे ॲडव्होकेट जयवंत महाराज बोधले यांचं कीर्तन होणार आहे. उद्याही पण हरिपाठ आणि बाकी भजन वगैरे सर्व होणार आहे. आणि परवाच्या दिवशी वीर विश्वनाथ महाराज वारिंगे, तर अशा पद्धतीनं त्यांचं सुश्राव्य असं कीर्तन इथं आपल्याला पाहायला मिळणार आहे. रोज सामुदायिक हरी हरिपाठ, त्याचबरोबर नाथ ब्रह्मसाधनाचं भजन आणि इतर विशेष असं सर्व सर्व आध्यात्मिक, पौराणिक आणि वारकरी संप्रदायाचा कार्यक्रम इथं तीन दिवस ठेवण्यात आलेले आहे. दुपारी दोन वाजता हे रोज कार्यक्रम सुरू होतात आणि रात्री नऊ साडेनऊ पर्यंत चालणार आहे. ते अशा पद्धतीने आपण पाहायला गेलो, अगदी भरगच्च असं हे कीर्तनाचा, अध्यात्माचा कार्यक्रम इथं साजरा होत आहे. मी माझं भाग्य समजतो की माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं, अमृतवासाच्या दृष्टीनं हे सर्व वारकरी मंडळ आणि प्रसिद्ध असे कीर्तनकार, भजनकार इथे येत आहेत आणि वाढ- आपल्या वाढदिवसामध्ये साजरे होत आहेत. आपण सर्व पत्रकार आणि अ, वृत्तवाहिन्या यांनी त्याला चांगलं प्रतिसाद दिलेला आहे आतापर्यंत, यापुढेही द्यावं. मी सर्व वारकरी संप्रदायाचं, भजन मंडळांचं आणि कीर्तनकारांचं, त्यांच्या साथीदारांचं मनापासून अभिनंदन करतो. मी आभारी आहे आणि त्यांना धन्यवाद देतो.
youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.